झेविअर चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर आणि सेंट झेवियर्स हायस्कूलचा पदवीदान समारंभ उत्साहात संपन्न. पदवीदान समारंभ म्हणजे आनंद, सांस्कृतिक कार्यक्रम, हर्षोल्लास. विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा होतो. मुंबईमधील अग्रगण्य बोरिवली पूर्व येथील झेवियर्स high school, झेविअर चाइल्ड डेव्हलपमेंट सेंटर आणि सेंट झेवियर्स हायस्कूल बोरिवली पूर्व यांचा पदवीदान समारंभ 18 फेब्रुवारी 2025 रोजी प्रबोधनकार ठाकरे सभागृह, बोरिवली येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अप्रतिम डान्स मूव्ज आणि परफॉर्मन्सनं प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. स्किट क्रोकने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं आणि आम्ही प्रयत्न केले तर काही अशक्य नाही असा संदेश दिला. विद्यार्थ्यांच्या रंगीबेरंगी आणि तेजस्वी वेशभूषेनं कार्यक्रमात चैतन्य आणलं आणि कार्यक्रम पाहण्याचा आणि आनंद घेण्याचा देखावा बनवला. श्रीमती डोरिस रावल, क्यूएटी कोऑर्डिनेटर यांनी यावेळी उपस्थित राहून मुलांना त्यांच्या विशेष दिवशी आशीर्वाद दिले. या प्रसंगी उपस्थित असलेले सन्माननीय प्रमुख पाहुणे होते हंसा गग्गर, हंसा गग्गर अँड असोसिएशनच्या मालकीन आणि कॉर्पोरेट लॉयर कुमारी अंकिता लोखंडे, मनोरंजन पत्रकार आणि अँकर श्रीमती अस्मिता चौगुले, सामाजिक संस्था संघटनाच्या सल्लागार आणि फ्रीलान्सर, अनेक राज्यस्तरीय पुरस्कार विजेत्या सुश्री ध्वनी मार्केटिंग आणि ब्रँडिंग ब्रँडी AI प्रति श्री मुनीर कलावूर, एन्ड्युरन्स ॲथलीट, खाजगी धावण्याचे प्रशिक्षक आणि फिटनेस मेंटॉर डॉक्टर महेश अभ्यंकर, प्रसिद्ध वैद्यकीय सल्लागार, लेखक, फार्मास्युटिकल आणि स्ट्रॅटेजी एक्सपर्ट श्री भावेश साहू, राज्य समन्वयक, इंडियन रेड क्रॉस सोसायटी महाराष्ट्र, श्री शैलेश भोजक, सहाय्यक डायरेक्टर प्रोजेक्ट्स, प्रतिनिधी टाइम्स ग्रुप इथं ETS, Shri Vikrant Mehta, ICICI Prudential LIC लिमिटेडचे राज्य प्रमुख, श्री राहुल बागवे, कॉर्पोरेट कम्युनिकेशन्स लीडर आदी मान्यवर उपस्थित होते. प्रेक्षक सर्व सादरीकरणाचा आनंद घेत होते आणि प्रोत्साहन देत होते. पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना तयार करण्याच्या आणि उद्याच्या जागतिक नागरिक होण्यासाठी त्यांचं भविष्य घडवण्याच्या व्यवस्थापनाच्या प्रयत्नांचं कौतुक केलं. तसेच माननीय अध्यक्ष सर डॉक्टर AF Pinto, व्यवस्थापकीय संचालक मॅडम डॉक्टर ग्रेस पिंटो आणि संचालिका श्रीमती सोनल पिंटो यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद दिल्याबद्दल सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी आभार व्यक्त केले. पदवीदान समारंभ यशस्वी केल्याबद्दल प्रिय पालक आणि विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापिका, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्गाकडून आभार मानण्यात आले.